अतिवृष्टीग्रस्त शेतकरी शेतमजुरांना राज्य सरकारने जे package जाहीर केलं त्याच्यामध्ये कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकरी शेतमजुरांमध्ये मोठी नाराजी पसरलेली आहे. शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणं, खतं, आदानं, निविष्ठा वेगवेगळ्या गोष्टी घेतलेल्या होत्या, त्यातून पिकं उभी केलेली होती, ती पिकं मातीमोल झाली. एक प्रकारे घेतलेलं कर्ज हे मातीत गेलेलं आहे. त्यामुळे त्याच्यातून उत्पादन मिळणार नाही, उत्पन्न मिळणार नाही आणि त्यातून कर्ज फेडता येणार नाही. अशा वाईट परिस्थितीमध्ये हीच कर्जमाफीची वेळ आहे असं समजून आज मुख्यमंत्री कर्जमाफीची घोषणा करतील अशी आशा आम्ही बाळगून होतो, मात्र हे झालेलं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की 31,628 कोटी रुपयाचं package हे प्रचंड मोठं package, अभूतपूर्व package आम्ही देतो आहोत. मात्र आपण या पॅकेजच्या डिटेलमध्ये जेव्हा जातो त्यावेळी त्यामध्ये मोठी चालाकी झालेली आहे हे आपल्या लक्षात येतं. या 31,628 कोटी रुपयापैकी केवळ 6,500 कोटी रुपये इतकंच खऱ्या अर्थानं हे package आहे. बाकी जे जवळजवळ 31,000 कोटी रुपये आहेत हे यापूर्वीच वेगवेगळ्या तरतुदी अंतर्गत, योजनांअंतर्गत, निधी अंतर्गत दिलेलं package आहे. याच्यात नवा छदाम सुद्धा राज्य सरकारने नव्यानं दिलेला नाही. नव्यानं 31,628 कोटी रुपयापैकी फक्त 6,500 कोटी रुपये दिलेले आहेत. प्रति हेक्टरी 10,000 रुपये रब्बीचा हंगाम उभा करण्यासाठीचं हे या खाली जे पैसे दिलेत तेवढेच 6,500 कोटी रुपये याच्यात शेतकऱ्यांना मिळालेत. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काहीही मिळालेलं नाही. मला फार आश्चर्य वाटलं की पीक विमा योजना ज्याचा प्रीमियम शेतकऱ्यांनी भरलाय, यापूर्वी ज्या आर्थिक तरतुदी झाल्या त्यातून केंद्र आणि राज्य सरकारने निम्मा निम्मा प्रीमियम भरलेला आहे, त्यातून जे पैसे शेतकऱ्यांना भरपाई म्हणून मिळणार आहे ते तुम्ही या पॅकेजचा भाग म्हणून कसा काय दाखवू शकता? ही चलाकी इतक्या वाईट काळामध्ये तुम्हाला करणं हे कसं काय सुचू शकतं? ही फार अनाकलनीय गोष्ट आहे. रोजगार हमीच्या योजनेअंतर्गत ज्या विहिरी बुजलेल्या आहेत त्याचा गाळ काढायचा आहे आणि त्याचबरोबर ज्या शेती वाहून गेलेली आहे ती परत नव्या करायच्या आहेत. ही योजना सुद्धा रोजगार हमीच्या योजनासाठीच्या तरतुदी या आर्थिक बजेटमध्ये यापूर्वी झालेल्या तरतुदी आहेत, त्याच्यासाठी नव्यानं सरकारला एक नवा रुपयाचा सुद्धा खर्च नाहीये. ही package गोष्ट सुद्धा ह्या पॅकेजचा भाग आहे आणि जणू काही आम्ही नव्यानं तुम्हाला काहीतरी देतोय असं जे राज्य सरकार चलाखीने दाखवू पाहत आहे ही सुद्धा अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. त्याचबरोबर ज्या गायी वाहून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, कोंबड्या वाहून गेलेल्या आहेत, या सगळ्याची मदत सुद्धा एनडीआरएफने जी काही तरतूद केलेली आहे त्याच्या अंतर्गत अगोदरच त्याची अलॉटमेंट झालेली आहे, मंजुरी झालेली आहे. तो ह्या पॅकेजचा नवा भाग नाहीच आहे, हा जुनाच भाग आहे. त्याच्यामुळे नव्यानं राज्य सरकारने जर काय दिलं असेल तर तो फक्त 6,500 कोटी रुपये दिलेत, जे पंजाबच्या पॅकेजच्या तुलनेत खूप कमी आहे. पंजाबने प्रति हेक्टरी 50,000 रुपये म्हणजे एकराला 20,000 रुपये दिलेले आहेत आणि आपलं सरकार मात्र कोरडवाहू शेतीसाठी हे 10,000 रुपये जोडून सुद्धा 18,500 रुपये देत आहे. एकरी पंजाबचं पॅकेज 20,000 रुपयाचं आहे आणि आपलं हेक्टरी महाराष्ट्राचं पॅकेज 10,000 रुपये वाढीव मदत देऊन सुद्धा 18,500 रुपये ते 20,000च्या पुढे जायला तयार नाही. घोर निराशा या सगळ्या पॅकेजनी केलेली आहे. आणि सगळ्यात मीठ जर कशानं चोळलं गेलं असेल तर ज्या प्रकारची एक प्रकारे चालाखी करत, आकड्यांची बेरीज करत 31,628 कोटी रुपये हे भासवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जखमांवर मोठं मीठ या सगळ्या प्रेस कॉन्फरन्सनी चोळलं गेलेलं आहे.